नमस्कार, मी उत्कर्ष संजय क्षीरसागर, राहणार घरणिकी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. श्री संत दामाजी महाविद्यालय मंगळवेढ्यातील बी ए भाग तीनचा विद्यार्थी. गांधी रिसर्च फाउंडेशन द्वारा महात्मा गांधी जयंतीनिमित्त आयोजित वक्तृत्व स्पर्धेमध्ये समाजातील वाढत्या हिंसेला गांधीजींची अहिंसा हेच उत्तर हा विषय आपणासमोर मांडत आहे. आज समाजामध्ये धार्मिक हिंसा, जातीय हिंसा, राजकीय हिंसा, महिला व बालकांवरील हिंसाचार असे सामूहिक हिंसेचे प्रकार दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत. म्हणूनच चिंतनासाठी विचारपीठानं विषय दिला, समाजातील वाढत्या हिंसेला गांधीजींची अहिंसा हेच उत्तर. सज्जन हो, धार्मिक तेढ आज समाजामध्ये उग्र रूप धारण करताना दिसत आहे. दोन हजार वीस मध्ये दिल्लीतील शाहीनबाग इथं हिंदू मुस्लिम समुदायांमध्ये मोठा तणाव निर्माण झाला, ज्यामुळे अनेक निष्पाप लोकांचा जीव गेला. गांधीजींनी जीवनभर धार्मिक सहिष्णुतेचा प्रचार केला. प्रेम आणि संवादाच्या माध्यमातून धार्मिक द्वेष आणि हिंसेला रोखता येऊ शकतं हे माझं स्पष्ट मत आहे. श्रोते हो, भारतात जातीय तणावामुळे हिंसा वाढत आहे. पुणे जिल्ह्यातील भीमा कोरेगाव इथं दोन हजार अठरा मध्ये झालेल्या हिंसाचारात दलित आणि मराठा समाजामध्ये संघर्ष झाला. गांधीजींनी हरिजन चळवळीच्या माध्यमातून अस्पृश्यतेविरुद्ध लढा दिला. समाजातील जातीपातीची विषवल्ली समूळ नष्ट करण्यासाठी सुसंवाद साधणं हाच अहिंसात्मक रामबाण उपाय आहे. मित्र हो, सामाजिक असमानतेमुळे हिंसा वाढते. नक्षलवाद हा आदिवासी समाजातील शोषणाचा परिणाम आहे. गांधीजींनी समाजातील अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी अहिंसक मार्गाचा आग्रह धरला. चंपारण्य सत्याग्रह हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. याच तत्वावर आधारित आजही सामाजिक असमानतेचा प्रश्न अहिंसक मार्गाने सोडवता येईल हे निर्विवाद सत्य आहे. श्रोते हो, सत्तेच्या खेळात खुर्चीच्या मोहाला बळी पडून संघर्षाची ठिणगी पडते आणि अनेक युवकांचे यामध्ये प्राण जातात आणि यातच राजकीय नेते आपली पोळी भाजून घेतात. दोन हजार एकवीस मध्ये पश्चिम बंगालच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर राजकीय हिंसाचार उफाळला. गांधीजींनी नेहमीच अहिंसेच्या माध्यमातून राजकीय परिवर्तन घडवण्याचं समर्थन केलं. मग दांडी यात्रा आणि असहकार आंदोलन यासारख्या चळवळींनी जगाला दाखवलं की शांततामय आंदोलनांनी राजकीय समस्या शंभर टक्के सुटतात. महिला व बालकांवरील अत्याचाराची वाढती संख्या ही खरोखर चिंताजनक आहे. निर्भया प्रकरणानंतर ही बदलापूर, कोलकाता, पुणे, कोल्हापूर, लातूर यासारख्या असंख्य अत्याचाराच्या घटनांनंतर महिला व बालकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. यावर मात करायची असेल तर बापूजींच्या अहिंसक मार्गाने हक्कांसाठी लढा देणं आवश्यक आहे. यासाठी संवेदनशीलता आणि आदर या सद्गुणांचा प्रत्येक कुटुंबात जागर होणं नितांत गरजेचं आहे. सज्जन हो, गेल्या काही वर्षात मॉब लिंचिंगच्या म्हणजेच सामूहिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये निष्पाप लोकांचा बळी गेला.
गांधीजींनी नेहमीच न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवा असं सांगितलं असताना देखील कोणत्याही प्रकारच्या क्रूरतेला उत्तर म्हणून आपण क्रूरतेनं वागणं चुकीचं आहे. अशा घटनांवर तोडगा काढायचा असेल तर गांधीजींच्या अहिंसेच्या तत्वज्ञानानं समाजात संवाद आणि शांती प्रस्थापित होईल यावर माझा ठाम विश्वास आहे. समारोपाकडे जाताना मी इतकंच म्हणेन, समाजातील हिंसाचारावर ठोस पर्याय शोधायचा असेल तर गांधीजींचे अहिंसात्मक विचार वाचून त्याचं चिंतन करून समाजातील प्रत्येक घटकानं ते कृतीत उतरवणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. गांधीजींच्या अहिंसेच्या तत्वज्ञानानं मानवाचे वैश्विक कल्याण साधता येईल आणि समाजातील वाढत्या हिंसेचं उत्तर गांधीजींची अहिंसा हेच होऊ शकतं, याशिवाय तरुणोपाय नाही. अहिंसा परमो धर्म, अहिंसा परमो धर्म, अहिंसा परमो धर्म.